आज आमच्या भुसावळ तालुका शिवसेना परिवारातील राजेंद्र भाऊ पाटील हे यांचं दहा दिवसापूर्वी अल्पशा आजाराने निधन झालं. एक एकनिष्ठ शिवसैनिक आणि पक्षाचे हजरजबाबी कार्यकर्ते ते होते. भुसावळ तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, खासदार शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब, सहसंपर्क प्रमुख विजयजी परब साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या भुसावळ तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज त्यांना भावपूर्ण एक छोटीशी श्रद्धांजली म्हणून थोडीशी का होईना एक तालुक्याच्या वतीने आणि तळवेल शाखेच्या वतीने त्यांना आर्थिक मदत आज आम्ही केलेली आहे. ते या प्रसंगी बोलणं योग्य वाटत नाही, परंतु नुसतं बोलून वेळ किंवा मार्ग निघत नाही, तर ते कृतीत आणावं लागतं. आणि थोडासा म्हणजे थोडी का होईना पण तळवेल शाखेचे जे आमचे पदाधिकारी आहे त्यांचा हा जो स्तुत्य उपक्रम आहे, मी त्यांचं मनापासून या गोष्टीसाठी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी असेच उपक्रम आपलं मदत ही अशा आपत्कालीन संकट समयी करावी यापुढेही मी असे आवाहन करतो. आणि आमचे एकनिष्ठ राजेंद्र भाऊ यांना सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, माननीय ताई सरपंच ताई यांच्या सर्वांच्या आमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो.